राम राम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. शेतकरी मित्रांनो, एच पी किंग एडिटर या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. हा सुनील तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील. जर शेतकरी मित्रांनो, आपण एच पी किंग एडिटर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला रोजचे सोयाबीनचे ताजे अपडेट मिळत राहील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार मित्रांनो, तर सुरुवात करू द्या आजचे बाजार समिती बाजारभाव आहेत. बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे चारशे दोन. कमीत कमी दर लागलेला आहे तीन हजार दोनशे नव्याण्णव ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार एकशे साठ रुपये. बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे चारशे अठ्ठ्याहत्तर. कमीत कमी दर लागलेले आहे तीन हजार रुपये. जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार दोनशे नव्वद रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर बार्शी बाजार समिती आहे. बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे सत्तर. कमीत कमी दर लागले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. हे सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये. सॉरी, जास्तीत जास्त दर लागले आहे चार हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर लागले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेले आहे दोनशे सत्त्याऐंशी. कमीत कमी दर लागले तीन हजार नऊशे ते जास्तीत जास्त दर लागले आहे चार हजार दोनशे एक्केचाळीस. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे tuljapur. आवक आलेली आहे पन्नास. कमीत कमी दर लागलेला आहे <clears throat> चार हजार दोनशे पन्नास ते जास्तीत जास्त दर लागले आहे चार हजार दोनशे पन्नास. सर्वसाधारण दर लागले चार हजार दोनशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे आठ. कमीत कमी दर लागलेले आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर लागले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार एकशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे सव्वीसशे पंचवीस. कमीत कमी दर लागले चार हजार पन्नास. जास्तीत जास्त दर लागले चार हजार एकशे छप्पन्न. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार एकशे तीन रुपये. बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे चार हजार दोनशे ब्याऐंशी. कमीत कमी दर लागले आहे चार हजार दोनशे रुपये. जास्तीत जास्त दर लागले आहे चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार तीनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे अकराशे तेरा. कमीत कमी दर लागले चार हज तीन हजार आठशे. जास्तीत दर लागले चार हजार दोनशे पंचवीस. सर्वसाधारण दर लागले चार हजार दोनशे रुपये.
पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे सत्तावीस. कमीत कमी दर लागले चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर लागले चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये. सर्वसाधारण दर लागले चार हजार दोनशे सव्वीस रुपये. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया आजचे ताजे बाजारभाव. बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे तेवीसशे. कमीत कमी दर लागलेले आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. जास्तीत जास्त दर लागलेला आहे चार हजार तीनशे एकोणीस रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे तीन हजार. कमीत कमी दर लागलेला आहे चार हजार पंचेचाळीस ते जास्तीत जास्त दर लागले आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे tuljapur. आवक आलेले आहे चाळीस. कमीत कमी दर लागले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे अठ्ठ्याहत्तर. कमीत कमी दर लागलेले आहे चार हजार दोनशे ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार तीनशे पस्तीस रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे दोन हजार बावीस. कमीत कमी दर लागलेला आहे एक्केचाळीसशे ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे चार हजार एकशे नव्वद. सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार एकशे पंचेचाळीस.